नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा झाडी वस्ती येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा. ब्युरो चीफ संदीप शहाणे. छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यातील अंधारी या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा झाडी वस्ती येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत सादर करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, लोकगीते तसेच विविध नृत्य प्रकार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून देशप्रेम, एकता व संस्कृतीचे दर्शन घडले. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत विद्यार्थ्यांसाठी कबड्डी, खो खो, लिंबू चमचा, संगीत खुर्ची अशा विविध क्रीडा व मनोरंजनात्मक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धांमध्ये मुलामुलींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन का साजरा करतो, भारतीय संविधानाची निर्मिती, त्याचे महत्त्व, नागरिकांचे हक्क व कर्तव्ये तसेच लोकशाही मूल्यांची माहिती देत विशेष मार्गदर्शन करण्यात आले. या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली. स्पर्धांमध्ये यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षक वर्ग, शालेय व्यवस्थापन समिती व पालकवर्ग यांच्या हस्ते बक्षिसे व प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमास शिक्षक वर्ग, शालेय समितीचे सदस्य, पालक, ग्रामस्थ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.